नमस्कार, मी Bhushan Sajgure, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला ज्या विषयावर बोलायचं आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा विषय सांगितला जातो. याचं कारण आहे, कारण जी आता येणारी वट सावित्री पौर्णिमा आहे, ज्याला आपण वडाची पूजा करणे किंवा त्या त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही शंका आणि त्याच्यामध्ये कुशंका प्राप्त होत असतात, पण नेमकं यामध्ये खरं तथ्य काय आहे किंवा याच्यामध्ये खरं आपल्याला जे समजून घेण्यासारखं आहे या नेमक्या गोष्टी कोणत्या आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण बऱ्याच जणांची काही शंका असतात की आम्ही हे करावं का किंवा हे करू नये किंवा ह्या गोष्टी केल्या तर चालतात का, बऱ्याच जण करत नाही आहे, मग आम्ही काय करावं, अशा खूप साऱ्या काही शंका असतात. तर त्यामध्ये या शंकांचं समाधान मी या ठिकाणी आज तुमचं करणार आहे. मी या व्हिडिओमध्ये या जे काही पूजा आहे या पूजा नेमकी कशी करावी, काय करावी याबद्दल नेमकं सांगणार नाही, मात्र ही पूजा कशासाठी करावी आणि या पूजेमध्ये नेमकं आपल्याला काय फायदा होतो का फायदाच होत नाही, अशा बऱ्याच अशा काही गोष्टींचं उत्तर तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा काहीतरी फायदा होईल. तर चला आपण सुरू करूया. तर आपण हा जो काही वटसावित्रीचा उत्सव आपण साजरा करत असतो तर याला एक विशिष्ट नाव दिलेलं आहे, व्रत. व्रत म्हणजे नेमकं काय? आपल्या मनुष्याला अनेक प्रकारचे व्रत सांगितले गेलेले आहेत. त्यामधील जे खास करून स्त्रियांसाठी सांगितले जातात त्याच्यामध्ये हरतालिका असेल, त्याच्यानंतर हे वटसावित्री पौर्णिमा असेल, तर याच्यामध्ये हे जे काही व्रत आहे हे स्त्रियांसाठी अत्यंतिक महत्त्वाचे सांगितले गेलेले आहे. हे कशासाठी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण स्त्री ही जाती किंवा ही व्यक्ती अशी आहे की जिला अनेक प्रकारच्या त्रासातनं, अनेक प्रकारच्या संकटातनं जावं लागतं. त्यामध्ये जे काही अनेक प्रकारचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात, यामध्ये आपल्याला शास्त्राने काही सवलती दिल्या आहेत, त्याच्यापासून यांना फायदा होईल यासाठी देखील त्यांनी अनेक प्रकारचे उपाय, अनेक प्रकारचे व्रत आपल्याला या शास्त्रामध्ये सांगितले गेले. त्यामधील व्रत आहे एक, ते म्हणजे वटसावित्री. तर ह्या जी काही वटसावित्री, सावित्री हा शब्द हा अत्यंतिक महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये जी कथा सांगितली जाते ती या सावित्रीचीच कथा आहे. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये कथा सांगायची नाही आहे, मात्र या सावित्रीचं महत्त्व काय आहे, ज्याला सावित्री रूप किंवा तिचं जे काही गुण आहे ते प्रत्येक स्त्रीमध्ये असतात. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपलं सौभाग्य हे चांगलं असावं, आपल्या पतीला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, यासाठी ते अनेको अनेक गोष्टी करत असतात. त्यामध्ये हे वटसावित्रीचं व्रत देखील त्यांच्यासाठी महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तर या वटसावित्रीचं व्रत हे नेमकं कशासाठी करावं, तर त्याचं उत्तर आहे, आपल्याला जो कोणी पती प्राप्त झाला आहे त्या पतीला एक चांगलं आरोग्य, एक चांगलं ऐश्वर आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं जीवन हे वाढावं, याच्यासाठी वटसावित्रीचं व्रत हे सांगितलेलं आहे. या दिवशी या स्त्रियांनी उपवास करावा. उपवास याचा अर्थ देखील महत्त्वाचा आहे. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे वस्ती करणारा, राहणारा, आपल्याजवळ निवासी असणारा किंवा आपल्याजवळ आपल्या संपर्कामध्ये असणारा, त्याला वास असं म्हटलं जातं. तर उपवास आपण या व्रतामध्ये भगवंताची प्रार्थना करत असतो. या ठिकाणी भगवंताला उपवासाच्या माध्यमातनं आपण या भगवंताला सांगत असतो की आमच्या पतीला, माझ्या पतीला अनेक प्रकारचं सौभाग्य, त्या जे काही भाग्य आहे ते चांगलं त्याला प्राप्त व्हावं, याच्यासाठी देखील हा सौभाग्य नावाचा शब्द वापरला जातो. त्याच्यानंतर त्याला आयुष्वर्य आणि आयुष्य हे देखील प्राप्त व्हावं यासाठी हे व्रत केलं जातं. हे व्रत कशासाठी आहे? वट म्हणजे वडाचं झाड, या झाडाचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक झाडं असे सांगितले गेले, वृक्ष असे सांगितले गेलेत की त्यांना अत्यंतिक महत्त्व सांगितले गेले की ज्याच्यापासून आपल्याला अनेक प्रकारचे गोष्टी प्राप्त होत असतात, ज्या शास्त्रा अनुकूल आहेत आणि वैज्ञानिक अनुकूल देखील आहेत. तर त्याच्यामध्येच ही एक गोष्ट आहे की बऱ्याच स्त्रिया बघ आपण बघितलं असेल की शहरामध्ये खास करून या गोष्टी आपल्याला जाणवतात की वडाची पूजा करायची, मग काय करायचं, मग काही स्त्रिया वडाची फांदी तोडून आणतात आणि ती एका बॉटलमध्ये किंवा कुंडीमध्ये वगैरे ठेवतात, लावतात आणि अगदी टिपॉयवर ठेवून त्याच्यावरती कुंडी वगैरे ठेवून आणि त्या व त्या फांदीची पूजा करतात. तर ही जी काही गोष्ट आहे याच्यामध्ये काही आपल्या पतीला फायदा होणार नाही आहे. याच्या पाठीमागे कारण आहे की जे काही आपण वडाची पूजा करतोय तर ती फांदीची पूजा सांगितलेली नाही, तर वृक्षाची पूजा सांगितलेली आहे.
आपण आत्ताच्या युगामध्ये जर बघितलं तर सगळ्यात जुने वृक्ष आपण जर बघितलं त्याच्यापैकी एक वडाचं वृक्ष असतं, त्याच्यापैकी एक पिंपळाचं असतं, त्याच्यानंतर औदुंबराचं असतं. हे जे वृक्ष आहे हे अत्यंतिक जुने वृक्ष सांगितले गेलेले आहे. जर या वृक्षांपाशी गेल्यानंतर आपण जी काही पूजा करतो नव्हे तर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ज्या कोणी स्त्रिया आहेत त्या स्त्रियांना त्या वृक्षातनं जो काही प्राणवायू मिळतो तर तो त्यांच्या जीवनासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी हा उपयोगी आहे, नव्हे तो तो गरजेचा आहे. तर त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जाऊन वडाची पूजा करायची आहे, फांदीची पूजा मुळीच करायची नाही आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपल्याला दोन पातकं लागतात. दुस पहिली गोष्ट अशी की आपण ज्या वृक्षाची फांदी तोडून आणतोय तर ते वृक्षछेदनाचा दोष आपल्याला प्राप्त होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला त्यामध्ये निर्माण होणारे जे काही वायूतले घटक आहेत त्यामध्ये देखील आपल्याला दोष प्राप्त होतो आहे. त्यामुळे या फांदीची पूजा मुळीच करायची नाही, झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर बऱ्याच जणांची शंका असते स्त्रियांची की आम्ही ही पूजा मासिक धर्म जर आम्हाला असेल तर ही पूजा केली तर चालेल का? तर आपल्याला शास्त्राने या ठिकाणी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. हां, तुम्हाला जर उपवास करायचा असेल म्हणजे काय, आपल्याला फराळ वगैरे काही करायचं असेल, जेवण मात्र करू नये, हा तुमच्यासाठी एक सवलत आहे. पण आपल्याला त्या ठिकाणी जाऊन काही पूजा धर्म जर काही करायचा असेल, पूजा विधी जर काही करायचा असेल तर या मासिक धर्म जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तो करता येणार नाही आहे. त्यानंतर जर सूतक वगैरे असेल त्यावेळेस देखील आपल्याला हा विधी करायचा नाही आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर काही अशौच असेल, अशौच म्हणजे काय, ज्या ठिकाणी काही जनन झाला असेल, एखाद्या मुलाचा जन्म झाला असेल, त्या ठिकाणी वृद्धी पडलेली असते, त्यावेळेस देखील आपल्याला हा विधी करायचा नाही आहे. तर अशा अनेक शंका कुशंकाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तरी जर कोणाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचा मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण याच चॅनलवर मी पूजा विधी नेमका कसा करायचा हे सांगणार आहे की ज्याला त्या ठिकाणी स्त्रियांना जाऊन तो व्हिडिओ बघून आपल्याला त्या वडाची पूजा करता येणार आहे. आणि दुसरा व्हिडिओ म्हणजे मी या ठिकाणी आपल्याला वटसावित्रीची नेमकी कथा काय आहे जे आपल्याला पौराणामध्ये सांगितली गेले, ज्याच्यापासून ही वटसावित्री पोर्णिमा ही सुरू झाली, तर ही कथा देखील मी या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका. नमस्कार.